राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आता समोर येते. अजित पवार गटाचे madha vidhansabha मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र ranjitsinh shinde हे शरद पवार यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. अजित पवार गटाचे madha vidhansabha मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र ranjitsinh shinde हे शरद पवार यांच्या भेटीसाठी आले. पुण्यातील मोदीबाग इथं बबनदादा शिंदे आणि ranjitsinh shinde हे पोहोचलेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेली आहे. अजित पवार गटाचे आणखी एक आमदार शरद पवार गटात घर वापसी करणार का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवार हे सध्या पुण्यातील मोदी बागेमध्ये आहेत. या ठिकाणी अनेक जण शरद पवार यांची भेट घेण्यासाठी आले आहेत. अशातच आता माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र ranjitsinh shinde शरद पवार यांना भेटण्यासाठी आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलाय. या भेटीमुळे अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय, कारण आमदार बबनराव शिंदे शरद पवार गटात घर वापसी करणार का असा प्र-, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र ranjitsinh shinde हे madha vidhansabha निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर त्यांच्या विरोधात त्यांचे चुलत बंधू dhanraj shinde निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांचे बंधू ramesh shinde यांनी तर काही दिवसांपूर्वी खासदार supriya sule यांची भेट घेतली होती. तर आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे dhanraj shinde यांनी रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू होती. दरम्यान येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांची तुतारी कुणाला मिळणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे.